गुड इव्हिनिंग सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओसोबत आज पाहणार आहोत नारळपाणी. इम्युनिटी वाढविण्यासाठी नारळपाणी उपयुक्त. शरीरात पाण्याची मात्रा संतुलित ठेवण्यासाठी नारळपाणी चांगला पर्याय आहे. तसेच नारळ पाणीमुळे शरीरास आवश्यक पोषक घटके मिळतात. नारळपाणी पिण्याचे फायदे: पाण्याचे कमतरता दूर करते, इलेक्ट्रोलाइट्स कायम ठेवणे आणि मुलांचे पोषण करते. गरोदर महिलांसाठी लाभदायक. छातीत जळजळ मळमळणे, बद्धकोष्ठतेवर उपयोगी. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, कावीळ आणि डायरियासह उलटी या समस्येत उपयोगी. ब्लड प्लेटलेट्स वाढविण्यासाठी मदत करते. इम्युनिटी पॉवर वाढवते. पचनक्रिया मजबूत होते. सर्दी तापापासून मुले दूर राहतील. मुतखडा, हृदयरोग, मेटाबॉलिझम ठीक ठेवते. डायबेटीज, ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी लाभदायक.